नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन रिक्रुटमेंट आरोग्य विभागामार्फत ठाणे जिल्ह्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग ठाणे इथं विविध रिक्त पदांची जागा अ, निघालेली आहे. तर कोणती पदं आहेत आणि ही सर्व पदे थेट इंटरव्ह्यूद्वारे भरली जाणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे दोन पदं आहेत. एक पद आहे बालरोग तज्ज्ञ, त्याच्या चार वॅकन्सी आहेत आणि दंत वैद्यकीय अधिकारी या पदाकरता आपल्याला पण दोन जागा आहेत. तर अशा सहा जागांकरता आरोग्य विभाग ठाणे इथं अ, जाहिरात निघालेली आहे. तर बालरोग तज्ज्ञला आणि दंत वैद्यकीय अधिकारी या दोन्ही पदांकरता पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना सॅलरी जी आहे ती त्यांनी जाहिरातीमध्ये नमूद केलेली आहे. ह्याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे, बालरोग तज्ज्ञ म्हणजेच पेडिट्रिशियन आणि डेंटल ऑफिसर यांच्याकरता बॅचलर ऑफ मेडिसिन, बालरोग तज्ज्ञाकरता बघा M B B S and master science M D or post graduation diploma in pediatrics D C H from a recognise university. वयाची मर्यादा जी आहे ती अडतीस वर्ष ते त्रेचाळीस वर्ष आणि सॉरी ओपन कॅटेगरी करता अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष दिलेली आहे. दंतवैद्यकीय अधिकारी याच्यासाठी master degree in dental science M D S हे आपल्याला आवश्यक आहे. याकरता सुद्धा ओपन करता वयोमर्यादा कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष दिलेली आहे. याच्यामध्ये प्लेस ऑफ पोस्टिंग जे आहे ते ठाणे आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईनद्वारे म्हणजेच इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे आणि निवड प्रक्रिया सुद्धा वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला मुलाखतीची तारीख ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सुद्धा बावीस आठ दोन हजार पंचवीस आहे. मुलाखतीचा पत्ता जो आहे तो वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, महापालिका भवन, आरोग्य विभाग, चौथा मजला, चंदनवाडी, पंचपाकडी, ठाणे चार शून्य शून्य सहा शून्य दोन. तर या संदर्भामध्ये ऑफिशियल जाहिरात ज्या मूळ संकेतस्थळावरून प्रकाशित झालेली आहे ती W W W dot Thane city dot G O V dot in याच्यावर सुद्धा आपल्याला या संदर्भातली मूळ जाहिरात नक्की मिळेल. तर आजच्या भागामध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.